शेतकरी बंधू नमस्कार. मी आहे आता कलिंगडाच्या प्लॉटमध्ये. कलिंगड प्लॉटमध्ये मार्गदर्शन करत असताना आपण झाडाचे गुणधर्म जाणून घेऊ, व्हरायटी जाणून घेऊ आणि मार्गदर्शन जाणून घेऊ. कशा पद्धतीने झाडाला डेव्हलप करायची आणि आपलं मटेरियल कुठं अवेलेबल आहे हे आपण जाणून घेऊ. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ बघत असताना सर्वात महत्त्वाचं सुरुवात तर करतोच आहे. सुरुवात करत असताना व्हरायटींची निवड या विषयापासून करू आपण. थंडीचा कालावधी आहे. थंडीच्या कालावधीमध्ये लागवड करत असताना तुमच्या जर डोक्यात येत असेल रमजान महिना येतोय, रमजान महिन्यासाठी कलिंगडाची लागवड योग्य राहते. जर तुमच्या डोक्यात विचार आला असेल लागवड बिनधास्त करा. करणार आहे मग कोणती व्हरायटी लागवड करणार ती जाणून घेऊ. सर्वात महत्त्वाचं तीनच व्हरायट्या सजेस्ट करेल. तीन व्हरायट्यांच्या वर व्हरायटी सांगणार नाही. तीन व्हरायटी असं सांगाल का टॉपच्या सांगाल. पहिली व्हरायटी घेईल मित्रांनो मी मॅक्स. मॅक्स व्हरायटी अतिशय सुंदर आहे. त्यानंतर जर बघितली तर तुमची दुसरी व्हरायटी सिम्बा. सिम्बा व्हरायटी पण खूप छान आहे. त्यानंतर येते बाहुबली, ही व्हरायटी देखील अतिशय सुंदर आहे. आणि या तिन्ही व्हरायटी मित्रांनो 30 ते 35 ते 40 टनापर्यंत माल देण्याचं काम करतात अशा व्हरायटी आहे. आता जर बघितलं आपण तर यांचा फळाचा आकार जर बघितला, बाहुबली साधारण 8-9 किलोपर्यंत जाती. मॅक्स व्हरायटी 6.5, 6, 5, 4 किलोपर्यंत फळ होतं, 6 किलोपर्यंत पण जातं. आणि मॅक्स व्हरायटीला दोन फळं येतात, एक 4 किलोचं आणि एक 6 किलोचं, अशा पद्धतीने तिला दोन फळं निघतात. आणि सिम्बा व्हरायटी आहे तिचं साधारण येतं 8-10 किलोचं मित्रांनो. आता आपण कसं त्याला खाऊ घालतो, वेल किती दम धरतो आणि किती वेल्टिंग होतं शेवटपर्यंत त्याच्यावर अवलंबून आहे. आता जाणून घेऊ आपण मार्गदर्शन काय काय केलं. मित्रांनो मार्गदर्शन करत असताना पहिलं ॲप्लिकेशन आपण गेलेलं आहे कृषी गोल्ड 1 किलो, त्यामध्ये 19 19 2 किलो आणि त्यामध्ये आपण दिलेलं रोडोमिल 35%, मेटॅलॅक्झिल 35%, बुरशीनाशक वापरलेलं आहे एकरी साधारण वापरलेलं आहे 250 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी. मित्रांनो 400 लिटर पाणी केलं तरी चालेल. आता येऊ दुसऱ्या ॲप्लिकेशनकडे, नवरत्न गोल्ड. खरंच नवरत्न गोल्ड म्हणजे नवरत्न गोल्ड आहे. दुसरं ॲप्लिकेशन दिलं आणि झाड डळलं. आता भरपूर शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम असे आहे की लागवड झालेली आहे परंतु झाड उठत नाही. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आत्ता जो काही पिरियड चालला हा थंडीचा पिरियड आहे. थंडीच्या पिरियडमध्ये कोणताही वेल असतो ते पूर्णपणे थांबून जातो, हाय ते स्टेजला थांबतो, झाडं मागं पुढं होऊन जातात. आता या पण प्लॉटमध्ये आपल्याला व्हेरिएशन एवढं काही दिसत नाही, परंतु बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे मला कॉल येत आहे, बऱ्यापैकी कमेंट येत आहे की सर व्हेरिएशन होत आहे. व्हेरिएशनसाठी एकच पर्याय, नत्राचं प्रमाण वाढवा आणि नत्र वाढवलं म्हणजे तुमचा प्लॉटमध्ये सर्वात महत्त्वाची ग्रोथ वाढेल. ग्रोथ वाढली म्हणजे सर्वात महत्त्वाचं वेल वाढतील, वेल वाढले म्हणजे प्रॉब्लेम कुठे येणार नाही. दुसरी गोष्ट, अशा कंडिशनमध्ये प्लॉटला सल्फर सोडून घेणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून जमिनीमध्ये एक ऊब तयार होते. ऊब तयार झाली तर ॲटोमॅटिक तुमच्या प्लॉटला कुठेही व्हेरिएशनचा प्रॉब्लेम जाणवत नाही. मी आता सल्फर तर सजेस्ट करतोच आहे. करत असताना जर बघितलं तर वरून स्प्रे ॲप्लिकेशन काय काय घ्यायचे प्लॉटला. पहिला स्प्रे गेलेला सुपर कॉन्फिडर नीम ऑइल, दुसरा स्प्रे टाकायला लावतोय आता सगळ्यात मग त्यांनी टाकलाय बेनिवा. बेनिवा वापरलेला आहे. साधारण 21 ते 22 दिवसानंतर बेनिवाचा वापर करा. वाटत तर नाही जरूरत तशी. स्लेअर प्रो जर खालून सोडून घेतलं, नागाळाईसाठी ड्रीप ॲप्लिकेशनने प्लॉट लागवड झाल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी वेल जर ढळायला सुरुवात झाली तर 100% स्लेअर प्रो सोडून घ्या, जेणेकरून नागाळीचा कोणताही प्रादुर्भाव वाढणार नाही. त्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला वाटलं तसं तर बेनिवाचा हात घ्या किंवा आबामेक आणि स्कोरेसचा हात घ्या, जबरदस्त रिझल्ट भेटेल. त्यानंतर जर बघितलं आपण तर आता प्लॉटमध्ये दुसरी फवारणी कोणती करावी जी योग्य असेल. एंट्राकॉल वापरायचं आहे 500 ग्राम, फॉलिक्युलर वापरायचे 150 मिली आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला त्यामध्ये कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, तो असेल प्रोक्लेम 100 ग्रॅम, कराटे 250 ml प्रति 200 लिटर पाण्यासाठी. आणि त्यामध्ये तुम्हाला एक चांगलं पोषक वापरायचं आहे तुम्हाला. ते वापरत असताना वापरायचं आहे मित्रांनो, बडमास्टर वापरायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली. आता जर बघितलं आपण तर हे स्प्रे घेतल्यानंतर अतिशय सुंदर रिपोर्ट आपल्याला बघायला भेटणार आहे. पहिला स्प्रे झालेला आहे, दुसरा स्प्रे आता मी सजेस्ट केला. आता मित्रांनो पुढचं जे काही नियोजन असेल, 13-40-13 असेल, कृषी ग्रो असेल, फिटसोल असेल, कोणत्या वेळी काय द्यावं त्यासाठी तुम्ही माहितीसाठी ऑफिसला संपर्क करा, प्लॉट रजिस्टर करा. आपलं जे काही उत्पादन आहे, जे काही कृषी तज्ञ बायोटेकचं मटेरियल आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघा, खाली बघा, चेक करा बरं, खाली पहिले बोट क्लिक करा, तिथं बघा दिसतं का, अधिक माहितीसाठी ऑफिसला संपर्क करा, त्याच्या खाली क्लिक करा आणि खाली बघा, खाली दिसतंय का तुम्हाला दुकानांची नावं, तिथं तिथं मटेरियल अवेलेबल आहे. पण माझं एक मत आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मार्गदर्शन घ्या किंवा मार्गदर्शन ऑफिसकडनं घ्या आणि तिथून मटेरियल परचेस करा. त्यानंतर जर ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे दुगावरनं मार्गदर्शन घेणं, त्यांनी दुगावच्या शाखेवरनं घ्या. मी त्या दुगावच्या शाखेवरनं जो काही प्लॉट मार्गदर्शन होऊ राहिला आता त्याच प्लॉटवर व्हिडिओ घेतोय. अतिशय सुंदर डेव्हलपमेंट आहे. बऱ्यापैकी प्रत्येक शाखेमधनं आपण असंच मार्गदर्शन देण्याचं काम करतोय, करत राहणार आहे. आणि जे काही प्रोडक्शन आहे त्याचे रिझल्ट म्हणजे अफलातून आहे. कांदा प्लॉट असेल, मिरची प्लॉट असेल, टोमॅटो प्लॉट असेल, कुठंच म्हणू नका, टॉपचे रिझल्ट देण्याचं काम आपण करू आणि शेवटपर्यंत करत राहणार. शेतकऱ्याचं पोरग आहे, शेतकऱ्यासाठी शेवटपर्यंत रिझल्ट देत राहणार मित्रांनो. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. अधिक माहितीसाठी ऑफिसला संपर्क करा. धन्यवाद.